सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16मध्ये माजी नगरसेवक आयुबभाई बारगीर यांच्या उमेदवारीला मोठा वेग आला आहे. विविध समाज घटकातून त्यांना मिळणारा वाढता पाठिंबा लक्षवेधी ठरत असून स्थानिक पातळीवर त्यांची चर्चा चांगलीच रंगू लागली आहे. आमदार जयंत पाटील साहेब यांचे विश्वासू सहकारी म्हणून गेली 15 वर्ष ते पक्षाच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या वाढदिवस निमित्ताच्या मोठ्या आरोग्य शिबिरांचे यशस्वी आयोजन करतात. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेल्या या उपक्रमामुळे आयुबभाई हे आरोग्य सेवा क्षेत्रातील एक ओळख निर्माण करणारे नाव ठरतात. प्रभाग क्रमांक 16मध्ये गोरगरिबांच्या आरोग्य समस्यांसाठी सातत्याने धडपड करणारे, लोकांना मदत करणारे, सामाजिक कामांमध्ये नेहमी पुढे असणारे असे आयुबभाईंना स्थानिक नागरिक आरोग्यदूत म्हणून संबोधतात. अल्पसंख्याक समाजासह सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जाण्याचा त्यांचा दृष्टिकोन त्यांना अधिक लोकप्रिय बनवतो. सामान्य कुटुंबातून येऊन छोट्या मोठ्या व्यवसायातून उदरनिर्वाह करत स्वतःची ओळख निर्माण करणारे आयुबभाई सध्या प्रभागातील गाठीभेटी वाढवत असून विविध समाजातील नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. स्थानिक पातळीवरील राजकीय चर्चांमध्ये पक्षाच्या वतीने त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्याची चर्चा चांगलीच गतिमान झाली आहे.